नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 22 जून 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारताच्या 16व्या जनगणनेचा 2027चा पहिला टप्पा कधी सुरू होणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, 1 ऑक्टोबर 2026ला या ठिकाणी पहिला टप्पा, पहिली या ठिकाणी प्रोसेस सुरू होणार आहे 16व्या जनगणनेचा 2027 मध्ये. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. अजून एक गोष्ट सांगतो, अजून या ठिकाणी फक्त 8 दिवस राहिलेले आहेत आपली 6 महिन्याची PDF launch व्हायला. हा माझा मोबाईल नंबर आहे 96 730 58 600, बरोबर. या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मला हाय म्हणून मेसेज टाका. या ठिकाणी ग्रुपला सगळे विद्यार्थी ॲड करायला सुरुवात झालेली आहे. ज्या ठिकाणी आपली 6 महिन्याची PDF आहे त्या PDFची किंमत फक्त 99 रुपये आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला जानेवारीपासून जूनपर्यंत प्रत्येक महिन्याचे separate separate one liner question, त्याच्या व्यतिरिक्त 15 ते 20 अत्यंत महत्त्वाच्या इम्पॉर्टंट टॉपिक्सवरती प्रश्नोत्तर तुम्हाला मिळणार आहेत. येणाऱ्या कोणत्याही परीक्षेची तुम्ही तयारी करा, 100% आपल्या यूट्यूबच्या कंटेंटचा आणि PDFचा तुम्हाला हमखास फायदा होणार आहे. ठीक आहे, ज्यांना कुणाला इच्छा आहे त्यांनी या ठिकाणी व्हॉट्सअपला हाय म्हणून मेसेज टाका. येणाऱ्या आठवड्यामध्ये आपण PDF या ठिकाणी लॉन्च करणार आहोत. प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या. कॅनेडियन ग्रांड प्रिक्स 2025 हा किताब कोणी जिंकलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जॉर्ज रसेल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जॉर्ज रसेल असं त्यांचं नाव आहे. कॅनेडियन ग्रांड प्रिक्स 2025चं विजेतेपद त्यांनी जिंकलेलं आहे. हे जे काही ग्रांड प्रिक्स असतात, बरोबर, याच्यावरती देखील आजकाल एक्झाम्समध्ये प्रश्न विचारले जात आहेत. जसं की लिहून घ्या, 2025मध्ये जे काही महत्त्वाचे ग्रांड प्रिक्स झालेले आहेत त्यांचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. लिहून घ्या, ऑस्ट्रेलियन ग्रांड प्रिक्स याचं विजेतेपद जिंकलं आहे लँडो नॉरिसने. F1 Chinese Grand Prix Oscar Piastri यांनी जिंकलं. जपानी ग्रांड प्रिक्स मॅक्स वर्स्टापेनने जिंकलं. बहरीन ग्रांड प्रिक्स ऑस्कर पियारास्ट्री यांनी जिंकलं.
Emilia Romagna Grand Prix Max वर्स्टापेनने जिंकलं. मोनॅको ग्रँड प्रिक्स लँडो नॉरिसने जिंकलं. स्पॅनिश ग्रँड प्रिक्स ऑस्कर पियारास्ट्री यांनी जिंकलं आणि Canadian Grand Prix George Russell या खेळाडूने या ग्रँड प्रिक्सचं विजेतेपद पटकावलेलं आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा विचारला जाऊ शकतो. आदिवासी मंत्रालयाने आदिवासी सक्षमीकरणासाठी सर्वात मोठी मोहीम सुरू केलेली आहे, तर या मोहिमेचं नाव काय आहे? या जे काही कॅम्पेन आहे त्याचं नाव काय आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, धरती आबा जनभागीदारी अभियान असं या अभियानाचं नाव आहे. का प्रश्न महत्वाचा आहे तर लिहून घ्या. सर्वात मोठी लार्जेस्ट आदिवासी सक्षमीकरण ही कॅम्पेन आहे, मोहीम आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. एक पॉईंट लिहून घ्या एक्स्ट्रा. ही मोहीम भारतातील आदिवासी समुदायांच्या वारसा, संस्कृती आणि योगदानाचा सन्मान करते, तसेच त्यांच्या दाराशी हक्क आणि विकास पोहोचवण्याची देखील खात्री करते. तर पर्याय क्रमांक सी, धरती आबा जनभागीदारी अभियान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, भारताने UPI सेवा सुरू करण्यासाठी कोणत्या देशासोबत सामंजस्य करार केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी, सायप्रस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, मला कमेंट करून सांगा UPI facility, UPI याचा फुल फॉर्म काय असतो, एवढं मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. हे जे काही सायप्रस देशासोबत सामंजस्य करार करण्यात आलेला आहे UPI सेवेसाठी, त्याच्या मागचा उद्देश काय आहे ते लिहून घ्या. सायप्रसमधील भारतीय पर्यटक आणि व्यावसायिकांना डिजिटल पेमेंटची सुविधा उपलब्ध करून देणे हा याच्या मागचा एकमेव उद्देश आहे. या ठिकाणी सायप्रस ज्या देशाची राजधानी आहे निकोसिया आणि चलन वापरलं जातं युरो. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भूमध्य सागरीय राष्ट्राच्या अधिकृत भेटीदरम्यान सायप्रसचा सर्वोच्च नागरी सन्मान the Grand Cross of the Order of Makarios 3 हा प्रदान करण्यात आलेला आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक जलविज्ञान दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर लक्षात घ्या, 21 जूनला आपण दरवर्षी या ठिकाणी जागतिक जलविज्ञान दिवस म्हणून साजरा करतो. हा दिवस साजरा करण्याचा मागचा मुख्य उद्देश काय आहे तर लिहून घ्या, जलविज्ञानाचे महत्त्व, सुरक्षित नेव्हिगेशन आणि सागरी पर्यावरणाचे संरक्षण याबद्दल जागरूकता निर्माण करणे, अवेअरनेस क्रिएट करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. म्हणून दरवर्षी आपण 21 जूनला जागतिक जलविज्ञान दिवस म्हणून साजरा करतो. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. लगेच काय करूया, जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 जून जागतिक दूध दिवस, 2 जून आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, 3 जून जागतिक सायकल दिवस, 5 जून जागतिक पर्यावरण दिवस, 7 जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, 8 जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, 12 जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, 14 जून जागतिक रक्तदाता दिवस, 15 जून जागतिक पवन दिवस, 20 जून जागतिक निर्वासित दिवस, 21 जून जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस, 23 जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, 26 जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस आणि 30 जून जागतिक लघुग्रह दिवस. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. आंध्र प्रदेश राज्यामध्ये सुरू झालेल्या आद बिद्द निधी योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आर्थिक मदतीद्वारे महिलांना सक्षम बनवणे. काय? आर्थिक मदतीद्वारे महिलांना सक्षम बनवणे, to empower women through financial assistance असं इंग्रजीमध्ये म्हणता येईल, बरोबर. तर ही जी काय योजना आहे आदबिद्द निधी योजना, ज्याचं प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? पर्याय क्रमांक डी, आर्थिक मदतीद्वारे महिलांना सक्षम बनवणे. कोणत्या राज्यामध्ये सुरू झाली आहे? आंध्र प्रदेशमध्ये. आंध्र प्रदेश राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1953 झाली. मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर, राजधानी आहे अमरावती. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा, राजीव गांधी आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. या ठिकाणी एक महत्त्वाचा पॉईंट लिहून घ्या, जे काही सतीश धवन स्पेस सेंटर आहे श्रीहरिकोटा या ठिकाणी, हे देखील आंध्र प्रदेश राज्यामध्ये स्थित आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. उत्तर कोरियामध्ये भारताचे पुढील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अलियावती लोंगकुमर असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अलियावती लोंगकुमर असं त्यांचं नाव आहे. दोन्ही देशांमधील राजनैतिक संबंध मजबूत करणे हा याच्या मागचा मेन उद्देश आहे, पर्पज आहे. तर उत्तर कोरियामध्ये भारताचे पुढील राजदूत कोण असणार आहेत, अँबॅसेडर कोण असणार आहेत? अलियावती लोंगकुमर असं त्यांचं नाव आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे नवीन अध्यक्ष बनलेत एस महेंद्र देव. संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या पहिल्या महिला सरचिटणीसपदी शेखा नासेर अल नोवेस यांची नियुक्ती. भारतीय खत संघटनेचे अध्यक्ष बनलेत शैलेश सी मेहता. ब्रिटनमधील गुप्तचर संस्था MI6चे प्रमुख बनलेत ब्लेज मेट्रेवेली. आंतरराष्ट्रीय बाल आणि तरुण चित्रपट केंद्राचे अध्यक्ष बनले जितेंद्र मिश्रा.
RBIच्या डेप्युटी गव्हर्नरपदी टी रविशंकर यांची नियुक्ती. त्यानंतर इंडिया सेमीकंडक्टर मिशनचे CEO बनलेत अमितेश कुमार सिन्हा. CBIचे नवीन डिरेक्टर बनलेत प्रवीण सूद. भारताचे 52वे सरन्यायाधीश बनलेत भूषण रामकृष्ण गवई आणि आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे अध्यक्ष बनलेत भूपेंद्र यादव. पुढचा प्रश्न, 2025चा फूड प्लॅनेट पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नायट्रोकॅप्ट स्वीडन याला या ठिकाणी 2025चा फूड प्लॅनेट पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या. नायट्रोकॅप्टने प्लाझ्मा तंत्रज्ञान आणि अक्षय ऊर्जेचा वापर करून शाश्वत नायट्रोजन खते तयार करणाऱ्या त्यांच्या अग्रगण्य हिरव्या खतासाठी प्रतिष्ठित 2025च्या फूड प्लॅनेट पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, नेल्लई सु मुथू यांनी इस्रोच्या कोणत्या केंद्रामध्ये वरिष्ठ शास्त्रज्ञ म्हणून योगदान दिलेले होते? तर पर्याय क्रमांक ए आपण आत्ताच पाहिलं होतं, सतीश धवन अंतराळ केंद्र कुठे आहे? श्रीहरिकोटा म्हणजेच आंध्र प्रदेश या राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. यामध्ये इस्रोमध्ये असताना त्यांनी माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्याशी सहकार्य केलेलं आहे. विज्ञान आणि साहित्यावर 70 पेक्षा जास्त अधिक पुस्तके लिहिणारे हे विज्ञान संवादक म्हणून देखील प्रसिद्ध होते. नाव आहे नेल्लई मुथू. हे या ठिकाणी इस्रोच्या सतीश धवन अंतराळ केंद्रामध्ये वरिष्ठ शास्त्रज्ञ म्हणून त्यांनी या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने शाळांमध्ये हिंदीला सामान्य जनरल थर्ड लँग्वेज, सामान्य तिसरी भाषा म्हणून या ठिकाणी काय केलेलं आहे? तर आदेश जारी केलेला आहे. तर पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तरी सुद्धा दोन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. महाराष्ट्र राज्य सरकारने एक आदेश जारी केला आहे की मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये पहिली ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना हिंदी शिकवली जाईल. दुसरा पॉईंट, सुधारित सरकारी आदेशामध्ये म्हटले आहे की हिंदी ही अनिवार्य करण्याऐवजी सर्वसाधारणपणे तिसरी भाषा असेल, परंतु जर शाळेतील प्रत्येक इयत्तेत 20 विद्यार्थ्यांनी हिंदी व्यतिरिक्त इतर कोणतीही भारतीय भाषा शिकण्याची इच्छा व्यक्त केली तर त्याला बाहेर पडण्याचा पर्याय सुद्धा देण्यात आलेला आहे. क्लिअर? तर पर्याय क्रमांक डी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आपलं राज्याची स्थापना झाली 1 मे 1960ला. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan, राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, QS world university ranking 2026मध्ये IIT Delhi कितव्या क्रमांकाची भारतीय संस्था ठरलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी, पहिल्या क्रमांकाची या ठिकाणी IIT Delhi ही भारतातील पहिल्या क्रमांकाची या ठिकाणी संस्था ठरलेली आहे. जर तुम्हाला ग्लोबली विचारलं तर ग्लोबली IIT दिल्लीची रँकिंग कितीवी आहे? 123वी, भारतामध्ये आहे पहिली. लक्षात घ्या, टॉप 10 इंडियन इन्स्टिट्यूशन जर मध्ये बघितलं तर 2000 या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे 26च्या वर्ल्ड युनिव्हर्सिटी रँकिंग QSच्या त्यांच्यानुसार 123व्या क्रमांकावरती आहे IIT Delhi, जी भारतामध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे. 129 क्रमांकावरती आहे IIT Bombay, जी की भारतामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती आहे. 180 क्रमांकावरती आहे IIT Madras, जी की तिसऱ्या क्रमांकावरती आहे भारतामध्ये. चौथ्या नंबरला आहे 215 क्रमांकावरती ग्लोबली आहे IIT Kharagpur, जे की भारतामध्ये चौथ्या क्रमांकावरती आहे. आणि 219 क्रमांकावरती आहे या ठिकाणी ग्लोबली IISc Bangalore, जे की भारतामध्ये पाचव्या क्रमांकावरती टॉप इन्स्टिट्यूशन आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, गोम्बोजाविन जंदन शतर हे नवीन कोणत्या देशाचे पंतप्रधान बनलेले आहेत? तर पर्याय क्रमांक बी मंगोलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मंगोलिया ज्या देशाची राजधानी उलानबातार आहे, चलन आहे टोग्रोग आणि मंगोलियाचे या ठिकाणी 34वे पंतप्रधान म्हणून त्यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. शेवटचा प्रश्न, स्टॉकहोम डायमंड लीगमध्ये मोंडो डुप्लाटिसने किती उंचीवर चढून नवीन जागतिक पोल वॉल्ट विक्रम स्थापित केलेला आहे? लक्षात घ्या, हा जो काही खेळ आहे तो अशा प्रकारचा वर या ठिकाणी पाईप ठेवलेला असतो आणि अशा प्रकारे या ठिकाणी जो काही खेळाडू आहे तो या ठिकाणी जंप करत असतो. अशा प्रकारचा हा खेळ आहे. 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 6.28 m, बरोबर. एवढं या ठिकाणी रेकॉर्ड केलेलं आहे या ठिकाणी स्टॉकहोम डायमंड लीगमध्ये कोणी? मोंडो डुप्लांटिसने. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणता देश ब्रिक्सचा 10व्या क्रमांकाचा भागीदार देश बनलेला आहे? मलेशिया, व्हिएतनाम, थायलंड की इंडोनेशिया? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देत असाल. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.